तर नमस्कार, सुप्रभात मंडळी. तर आज आपला प्रवास आहे मुंबईचा. तर आपण आज मुंबईला जातोय, म्हणजे तसं कामच आहे थोडाफार आणि जरा मोकळे हवा. तर बघूया आपण कोण कोण जातोय. तर आपण सर्व घरचे, आपली फॅमिली पूर्ण. तर मी, पप्पा, आई, दादा, आत्या आणि हे आपण बघतोय की महादेवाची गाडी पण आहे, म्हणजे आपल्या बाजूच्या तोंडली गावातली.
समोरून दाखव गाडी. सीएनजी भरतोय.
तर मंडळी बघतोय आता आपण भरतोय ते CNG. तर आता CNG इथं गाडीत भरलेलं आहे, कारण गर्दी पण नाही आता, कारण पावसाचं वातावरण आहे.
इंदापूरला, इंदापूरला सीएनजी पडतोय इंदापूरला.
हा इंदापूरला. हां, तर पप्पा बोलतात इंदापूरला आलो आहे आता, मग CNG आता होतोय, भरतोय गाडीत. तर पावसाचं वातावरण आहे पण कमी आहे, पण जरा वाटतंय फ्रेश. तर बघूया हा प्रवास कसा होतोय मुंबईचा. चला तर मंडळी CNG भरून झाला, आता आपण जाऊया, गाडीत बसूया.
चालवतोय ते.
तर म्हणजे CNG भरून झालाय, लगेच होता, प्रेशर पण चांगला होता आणि आपण आता निघालो. तर आपण बघतोय आपल्या बाजूचा तोंडली गावातला महादेव दादा, त्याची गाडी आहे आता. तर तू ही गाडी घेऊन किती वेळा गेलेला?
आता तिसऱ्यांदा निघालोय.
तिसऱ्यांदा.
पहिला.
दादाने पण ही गाडी नवीन घेतलेली आहे, इको. हिला किती महिने, 2-3 महिने झाले ना? ते 5 महिने.
5 महिने झाले.
हो. तर मंडळी बघतो आता ही आता दादाची इको गाडी आहे, ती पण आता 5 महिने झाले, आता नवीन घेतलेली आहे. तर आपण निघालो आता मुंबईला. तर मंडळी बघतोय आपण किती जण आहोत. मी आता हा आपला माझे दादा आहे, पाठी बघतोय पप्पा, आई, दादा पण आहे आणि आत्या पण आहे. अरे आत्या झोपली वाटतं, झोप आली. तर मंडळी आम्ही निघालो सकाळी 4:30 वाजता, तरी पण आता वाजलेत 7 वाजले, म्हणजे 2.5 तास झाले. तरी अजून पावसाचं वातावरण आहे. तर मंडळी बघतोय आपण आता आलोय कोलाडमध्ये आणि हा रस्ता बघतोय अजून काम होतंय. तर मेन हायवे आहे, तर हायवेचा रस्ता अजून होत आहेत म्हणजे काय बोलणार, कारण आता गणपतीचे दिवस पण जवळ आलेत आणि सर्व आपले गणपतीला येणारे माणसं सर्व गावाला येतात. पण हे प्रॉब्लेम होतात त्यांना यायला, कधी गाडी बंद पडते. तर आता खड्डे पण एवढे असतात ना की गाडी एकदा आतमध्ये खड्ड्यात चाक गेला तर गाडी बंद पण पडते. आणि हे रस्ते लवकरात लवकर करायला पण पाहिजेत, या सुविधा पण होत नाही लवकर.
तर मध्ये मध्ये रस्ते झालेत आणि तिकडच्या डोंगरावरचा आपण सीन बघतोय कसा धुका आहे पूर्ण, कारण पावसाचं वातावरण आहे, बारीक बारीक पाऊस पडतोय. तर हा डोंगराच्या मध्ये बघा किती धुका दिसतोय आणि त्या बाजूला जर धुका काळा झाला नंतरला पावसाचं वातावरण तिकडे खूप आहे, तर इकडे अजून नाही आहे. तर म्हणजे बघतोय आता आपण हॉटेलमध्ये आलो इथे.
तुम्हाला
तर म्हणजे बघतोय आपण थांबलोय जरासा, कारण भरपूर वेळ झाला, सकाळी 4:30ला निघालेलो. आता चहा घेतोय. काका तुमचं नाव कसं?
हा,
नाव कसं तुमचं?
माझं नाव दिनेश पाटील.
जयेश पाटील. तर या काकांचं तर इथे हॉटेल आहे, ते आपण थांबलोय. आता गरमागरम वडापाव घ्यायचे आहेत, त्यासोबत चहा. तर बघूया या हॉटेलमधल्या वडापावची चव कशी आहे ती.
100% तुम्हाला आवडेल.
हां तर म्हणजे बघतोय आता आपण असं वडापाव घेतलेला आहे खायला नाश्त्याला.
आणि आमची टेस्ट आवडली का विचार.
हां, कसा वाटला वडापाव? मस्त आहे. तर बघूया आपण पण वडापावची टेस्ट कशी आहे ती. मस्त आहे. हां.
माईक आहे, स्पीकर.
चव सुंदर आहे अशी. मला पण वाटतं मागच्या वर्षी पण मी एकदा इथे व्हिजिट केलेला. प्रवास मुंबई जातानाच होता आणि असं आठवतंय की या आसपासच आलेलो आणि ह्या दुकानामध्ये, हॉटेलमध्ये, आणि चव सुंदर आहे वडापावची. तर म्हणजे बघतो आता आपण हॉटेलमध्ये आलो इथे. तर हा हॉटेल ह्या दोन भावांचा आहेत, म्हणजे एक काका आहेत त्याने आहे बघा. हे कशापासून बनवता तुम्ही?
फायबर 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 फायबरच्या मूर्ती आहेत त्या.
फायबरपासून. हां, तर कधीपासून बनवता?
आता 3 वर्ष झाली आता.
3 वर्ष झाली. तर अतिशय सुंदर पद्धतीने ह्या काकाने फायबरपासून हे असे बनवलेले आहेत. हे बघतोय आपण, बैलाचं आहे, वासरू आहे.
तर बैल वासरू, परत हे मोर आहे, पाठी हरिण आहे, बगले बरेच असे आहेत आणि दुकानावरती पण सजवलेलं आहे. का खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि थोडक्यामध्ये मला एवढं आवडलं ना की लांबून पण बघणाऱ्याला चांगलं वाटतं.
मराठी माणसाने काहीतरी वेगळा व्यवसाय करावाचा म्हणून हा व्यवसाय आम्ही चालू केला.
हां, आणि चांगलं आहे, कारण हे बघून ना जो तो येतोच ते का तिकडून दिसतं काहीतरी आणि रंगीबेरंगी दिसला ना थोडा तर माणूस यायला बघतं. तर मंडळी बघतोय हे सुंदर असे पूर्ण सर्व प्राण्यांचे बघतोय आपण फायबर बसून हे बनवलेले आहेत. ते गरुड सुद्धा आहे. का तुमचं नाव कसं?
दीपक पाटील. दीपक पाटील, शिरढोण गाव, पनवेल तालुका.
दीपक पाटील, शिरडोलला. हां
आपण कुठून आलात?
हां, रत्नागिरीमध्ये दापोली तालुका आहे. मग तिथून परत अजून 30 किलोमीटर गाव आहे माझं आतमध्ये, पण दापोली तालुका आपल्या रत्नागिरीमध्ये.
बापरे, असं का?
तर काका तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं आणि आपल्या कोकणामध्ये असं सुंदर प्रत्येकाने केलं पाहिजे असं वाटतं. धन्यवाद. तर मंडळी आपण आता नाश्ता करून झालो, त्यानंतर पुढे आलो, आता पनवेलमध्ये आलो आहे. तर आता बघतोय पावसाचं वातावरण झालंय, थोडं थोडं पाऊस पण आहे. तर हा बघा, हा शेतकरी माणूस आहे आपल्या कोकणामधला, तो चहा घेऊन येतोय सर्वांना देण्यासाठी.
Use the left two lanes to take the exit toward Vashi Railway Station Road.
तर मंडळी आम्ही आता आलोय वाशीला. तर वाशीला इथे होलसेलचा मार्केट आहे, त्यासाठी साहित्य घ्यायसाठी आलोय वाशीमध्ये. आता बघूया, जरा प्रवास झाला चांगला, नंतर मालाडला गेलेलो, पण आपण बघतोय हा मार्केट किती आहे तो. हा सर्वीकडे पण बघतोय, तर होलसेलचा मार्केट आहे. आपण जाऊया आतमध्ये, काही साहित्य खरेदी करायचं आहे. तर मंडळी आपण आलोय आता APMC मार्केटमध्ये. तर बघूया आता आपल्याला काय घ्यायचं आहे आणि काय साहित्य आहे. तर इथे बघतोय आता बदाम आहेत, काजू, अक्रोड सर्व आहेत, पिस्ता वगैरे, मिक्स ड्रायफ्रूट आहे, काही मसाला, पेरी आपण म्हणतो.
तर जाऊया पुढे बघण्यासाठी अजून.
हा ठीक आहे. काजूचे जे फ्लेवर आहेत ना ते तुम्ही मसाले केले ना ते तुम्हाला सांगते.
तर म्हणजे बघतो अजून यामध्ये काय काय आहे आणि बरेच प्रकार आहेत यामध्ये पण. आपण बघू शकतो की आपण मिक्स ड्रायफ्रूटचं काय बनवतात. तर भरपूर काही आहे बघण्यासारखं. तर APMC मार्केटमध्ये आपण इथे आलो आहे आता. तर हा मार्केट पूर्ण मोठा आहे. तर इथे सर्व चॉकलेटचे पॅकेट आहेत होलसेल दरामध्ये. तर भरपूर काही आहे बघण्यासारखं. त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर मंडळी बघतोय आपण इथे बदामचा वगैरे रेट काय आहे तो. तर आपण इथे बघतोय आता याच्यामध्ये मिक्स ड्रायफ्रूटसुद्धा आहे, ब्लॅक पेपर वगैरे भरपूर आहे, तंदुरी, ग्रीन चिली. तर मंडळी बघूया आता जाऊया आपण, कारण मसाले नाही आहेत आता, फ्लेवर वगैरे बघूया, जाऊया ना. तर मंडळी आम्ही आता निघालो इथून, कारण आम्हाला समजलं होतं काही मसाले इथे भेटतात, तर ड्रायफ्रूटसाठी असतात म्हणजे आपण काजूसाठी, तर ते नाही आहेत, ते आपल्याला स्वतः बनवावे लागतात. तर आपण आता निघालो परत, बघूया दुसरीकडे कुठे आहेत का. त्यानंतर आपण बाहेर पडलो आता. तर म्हणजे आम्ही जातो आता पुढे परत, कारण एकाने सांगितलं दुसऱ्या बाजूला पण आहेत. तर आपण आपल्या कांगोई गावातला गोलवाडीमधला आशिष दादा तो पण भेटला आहे आता, आणि त्याचे मोठे बाबा पण आहेत काका.
व्हिडिओ कर.
तर आपण ते हा आशिष दादा आणि काका आपल्याला दाखवत आहेत आता, कारण हे काजूचे मसाले वगैरे.
आपण APMC market फिरूया आता.
हां, तर बघूया त्यांच्या ओळखीवर आपण हा मार्केट आता फिरणार आहोत. तर जाऊया, हा मार्केट कसा आहे तो बघून घेऊया. आज पहिल्यांदाच आलो आहे.
आणि
तर बघूया याच्यानंतरला आधीमध्ये आपले फेरी होणारच आहे.
समोरचं प्लास्टिक मार्केट आहे.
हां,
प्लास्टिकचं सर्व मिळणार तिथे तुम्हाला. काचेच्या बरण्या.
काचेच्या बरण्या.
हा, काचे.
तर मंडळी बघूया आता काचेच्या बरण्यासुद्धा घ्यायच्या आहेत, तर ते आता बघूया कुठे आहेत त्या, आपल्याला बघाव्या लागतील.
घेऊन ठेव गाडी. असं मला पुढे न्यायला लागेल.
तर आपण सर्व जातो इथे आलोय. आणि त्याचबरोबर आपला भारताचा आपला झेंडा तर तिरंगा हा आता इथे आपल्याला दिसतोय. तर इथे आपण बघतोय म्हणजे गणपतीची सर्व तयारी, म्हणजे आपण डेकोरेशन करतो त्याचं साहित्य. तर इथे रक्षाबंधनसाठी राख्या आणि बरंच काही आहे. आपण जाऊया आता हा इथला मार्केट बघायला. हा FMC market आपण संपूर्ण फिरतोय आता, त्यानंतरला बघूया मार्केट कसं आहे तो आणि त्यामधील वस्तू कोणत्या कशा आहेत त्या बघूया जरा.
पाऊस टाईप है वो नहीं, ये जो काजू वगैरह, काजू बादाम पैकिंग करके पब्लिक को देने के लिए. हाँ,
तर आपण आपल्याला ड्रायफ्रूट वगैरे पॅक करण्यासाठी एक पिशव्या पाहिजे होत्या पॅकेट.
तुम्ही बघा हे असे दाबला की पॅक होणार.
अर्धा किलोचं कसं आहे? अर्धा किलो.
तर आपल्याला बघतोय अतिशय स्वस्त दराने, म्हणजे होलसेलचा मार्केट आहे पूर्ण. तर हा FMC market. तर इथे बघतोय हा पूर्ण या हायवेच्या बाजूचा पूर्ण FMC market आहे. तेथील वस्तू बऱ्याच आहेत. तर म्हणजे बघतोय आपल्याला इथे कलरिंगसुद्धा आहेत पॅकेट.
त्याने असंच वापरलं होतं ना ते.
तर आपण बघतोय इथे ड्रायफ्रूट नट्सचं वगैरे मिक्स ड्रायफ्रूट आहे, त्याचे पॅकेट आहे तिथे
ठीक वाले आहेत ना चैन हा आहे.
आणि बरेच आहेत आणि खूप आपल्याला बघायला मिळतं इथे. होलसेलचा मार्केट आहे, वाशीला आपण आलोय.
हां, काजू बदाम. हां, अच्छा, तर तुम्हाला बनवून घ्यायला लागेल. आहेत का नंतर? हां.
अपना ये लाइन में कांच का ये बरनी मिलेगा, कांच का? हाँ, बरनी बरनी आता है ना, नटराज गजानन.
गजानन. तर मंडळी बघूया, आपल्याला काचेची बरणी बघायची आहे. तर आता काकाने विचारलं तर पुढे आहे काचेची बरणी भेटेल आपल्याला, तर जाऊन बघूया आता कुठे आहे ते आणि कसे आहेत ते बघून घ्यायला लागतील.
बघून एकदा बघून परत
तर मंडळी बघूया आता आपण निघालो, कारण त्यांनी सांगितलं जरा पुढे आहे तो दुकान. तर आपण बघतोय हे सर्व होलसेलचं इथं दुकानं आहेत.
आपल्या मेन पहिलं बरण्या त्याच्यावरती आहे.
तर आपण जाऊ बघूया आता पुढे काचेच्या बरण्या कुठे आहेत त्या. तर मंडळी बघतो इथे बघण्यासाठी बरंच काही आहे आणि सर्व होलसेल दरात आहे. आता आपण जाऊया इथे. तर आपल्याला म्हटल्याप्रमाणे गजानन ट्रेडर्सच्या दुकानामध्ये, तर इथे आपण बघतो सर्व काचेचे बॉक्स आहेत, डबे आहेत. तर बघतोय आपल्याला बघायला भेटले आता काचेचे बरणी, आपण बघतोय आता साईज वगैरे.
उभी किती आहे? उभी किती आहे?
तर म्हणजे आपण दापोलीमध्ये एक छोटासा गाळा घेतलेला आहे, त्यासाठी मग त्यामध्ये बरण्या ठेवायच्या आहेत, कारण ड्रायफ्रूट चांगलं राहतं. त्यासाठी आता काचेच्या बरण्या आपण बघतोय. पण जी आपली फ्रेम आहे त्या फ्रेमच्या साईजनुसार आपण बरणी घेतोय आता. तर मंडळी बघतोय आपण इथे आता बरणी बघितलेली आहे काचेची, आता भेटले तर इकडे दाखव.
ही काचेची तर
तर हे बघा असे पूर्ण आता काचेची आहे, तर आपण बघितले.
छोटी साईज आहे.
तर आपल्याला जशी पाहिजे तशी आहेत.
हां,
तर आता बघूया कोणती घ्यायची ती, आता साईजनुसार आपण घेणारच आहोत.
मला
तर श्री गजानन ट्रेडर्स या दुकानाचं नाव आहे. तर इथे APMC मार्केटमध्ये वाशीला, तर आपल्या बाजूलाच इथे नवी मुंबईचा महामार्ग आहे, त्या महामार्गाच्या बाजूलाच आहे.
भेटले होते, वडील होते बरोबर, ते आयुर्वेदिक
आपण आलोय आता, तर बघूया कशा प्रकारे काचेच्या बरण्या आहेत आणि अजून काय काय आहे ते आपल्याला बघायला मिळतंय.
मला सांगितलं, दादा मला घर बनवून मला देईन
ते बाईक आहे 20
हाँ उनको हाँ ते घरीच काम करते कंपन्यांचं काम
1680 का डजन, 140 और 50 रुपये स्टील का ढक्कन, 50 रुपये ढक्कन एक्स्ट्रा है।
होम फ्रॉम वर्क. अच्छा, तो
स्टीलचं मस्त वाटतं, प्लास्टिकचं बरोबर नाही.
मला
छोटी घ्यायची की मोठी घ्यायची?
तर आपण बघतो स्टीलच्या वरती झाकण घेतलेलं आहे, कारण प्लास्टिकचं तर काढलेलं आहे आता.
त्याला लागला ते नसायचं कॉलेज.
तर म्हणजे आपण आता आलो आहे, तर आशिष दादाने आणि ते काकाने वगैरे जो आपल्याला ॲड्रेस दिला ते पण आले दाखवायला, तर त्यांच्याप्रमाणे आपण आलो आहे आता इथे. दादा, आपल्या दुकानाचं नाव काय? हेच आहे ना काका? काका, आपल्या दुकानाचं नाव काय आहे?
Shri Gajanan traders,
Shri Gajanan traders. आणि आपला पत्ता इथला काय पत्ता?
APMC market.
APMC market Vashi. तर आपल्याला म्हणजे कोणत्या होलसेलच्या दरात आहेत ना सर्व?
हाँ, होलसेल से।
तर आपल्याला किती वर्ष झाली हा आपले धंदा ठेवून करून?
15।
15 वर्ष. आणि हा बाजूचा परिसर पूर्ण APMC market म्हणजे होलसेलचा आहे का? आणि जवळच आहे, म्हणजे हायवेच्या जवळ आहे, म्हणजे सर्वांना यायला पण काय कठीण नाही आहे जास्त. आणि एकदा कोणी बघितलं तर मग लोकं लवकर येतात, कारण गाडी रस्त्यावरच आहे. तर चांगलं वाटलं. आणि आपल्या दुकानात काय काय आहे स्पेशल म्हणून?
प्लास्टिक है सगळे आइटम, हाउस घर का आइटम सब मिलते हैं।
प्लास्टिक आणि काचेच्या वगैरे बरण्या. हां, तर आपण बघतो आता प्लास्टिकपासून जरा बादल्या, टप वगैरे आहे तेवढे, परत काचेच्या बरण्या वगैरे आहेत. परत आपण हे बोलतो हे कपसुद्धा आहेत आणि आपण हे वाडगे बोलतो. तर हा मटेरियल कसला आहे?
हे फायबर आहे.
फायबर. तर हे बघतोय फायबरचे मटेरियल आहेत. तर आपले ते वस्तू आहेत ना, ते कोणत्या कोणत्या मटेरियलपासून आहेत?
काचेचे, प्लास्टिकचे, फायबर, स्टील, सगळे वेगवेगळे, सिलिकॉनचे आहेत.
हां
सगळे वेगवेगळे आहेत, फक्त डिस्पोजेबल नाही.
हां, ठीक आहे. आम्ही पण पहिल्यांदाच आलो रत्नागिरीतून, आपलं दापोली तालुका रत्नागिरीतून. तर तिथून समजलं, त्यानंतरला इथे आलो व्हिजिट करायला आणि पहिल्यांदाच आलो. तर खूप चांगलं आहे आणि मस्त वाटलं, कारण एका जागी अशा भरपूर वस्तू आपल्याला बघायला मिळत आहेत आता.
1680 और 50 रुपया ढक्कन, 190, 190 का पड़ेगा। 2280।
बौद्धावाडी
18।
पहिले आमच्या टायमाला
ठीक ठीक। प्लास्टिक का ढक्कन लेगा सस्ता आएगा।
नाही, तुम्ही झाकण वाढवून सांगितलं ना सेठ.
नहीं, वो स्टील का ढक्कन आता नहीं है, अलग से लेना पड़ता है स्टील का ढक्कन।
तर आपण आता बघतो ते ड्रायफ्रूट वगैरे भरण्यासाठी आपण छोटा चमचा घेतोय, प्लास्टिकचा आहे
बरण्यातून काढायला बरोबर, बरण्यातून.
आणि खूप चांगला आहे.
हा, पॅक करायला पण बरोबर.
आणि मी हात न लावता आपण हे भरू शकतो.
स्टील वाले।
तर म्हणजे आपण हे आता बरण्या घेतलेल्या आहेत काचेच्या, साधारण 18-19 बरण्या घेतलेल्या आहेत. तर त्याला प्लास्टिकचे झाकण होते, ते आपण आता स्टीलचे झाकण घेणार आहोत. स्टीलचे झाकण घेण्यासाठी एक्स्ट्रा चार्ज लागतो, कारण ते बरणीसोबत नसतात. तर ते आपण स्टीलचे झाकण घेतोय आता. 18 ते 19 बरण्या आपण एकूण घेतोय. तर हे बघा सर्व आता पॅक करायचं काम चालू आहे आता. दादा कसं वाटलं इथे येऊन जरा बरा?
मस्त वाटलं जरा, छान वाटलं. पहिल्यांदा आलोय आपण इकडे वाशी मार्केटला, APMC market.
पहिल्यांदा झालं. तर म्हणजे APMC मार्केटमध्ये आम्ही आलो पहिल्यांदाच, पण आता अधूनमधून फेऱ्या होणारच आहेत आमच्या, कारण येत राहू. आणि आलो तर कधी आशिष दादा पण भेटेल कधी ना कधीतरी. हां, तर इथे आल्यावर त्याला घेऊनच येऊ, कारण शक्यतो त्याला इथलं माहीत आहे, कारण आम्ही शक्यतो हे वाशीमध्ये पहिल्यांदाच आलो आहे.
नक्कीच नक्की.
तर काका पण भेटले, तर बरं वाटलं जर तुम्ही पण आलात जरा, नंतर आम्हाला शोधायला लागलं असतं कुठे परत आहे ते, असं आहे.
<chuckles> हां, तेच ना. नाही,
तर तुम्ही आलात म्हणून तेवढं तरी भेटलं तरी जाग्यावर.
आम्ही खूप वर्ष इकडे 35-40 वर्षापासून आम्ही इकडे राहतो आहे.
हां
तेव्हा आम्हाला हे सर्व मार्केट वगैरे सर्व आम्हाला माहिती आहे. कुठे चांगली वस्तू मिळते, कुठे होलसेलमध्ये मिळते, कुठे किरकोळमध्ये मिळते, सगळं A to Z माहिती आहे आम्हाला.
हां, तर काका बोलतायत जर आपण जर परत आलो, परत फेरी झाली तर काका अजून पुढचं काही दाखवू शकतात.
हं.
तर आता आपल्याला वेळ झाला आहे, कारण आपण आलो आहे पण रस्ता माहीत नव्हता सकाळी, तेव्हा शोधत शोधत गेलो. तर मालाडला पहिल्यांदा गेलो बाबांच्या इथे, म्हणजे माझे काका आहेत त्यांच्या इथे जाऊन आलो. नंतर आपण या वाशीला APMC मार्केटमध्ये आलो साहित्य घेण्यासाठी. तर आता बघतोय आपल्या बरण्यांची पॅकिंग होणारच आहे, त्यानंतरला आपण जाऊ परत आपल्या गावच्या प्रवासाला.
सगळं मार्केट फक्त कसं माहिती आहे,
तर म्हणजे बघतो आता रक्षाबंधन पण आलं, रक्षाबंधन निमित्त आपण राखी सर्व आई घेते आता.
प्रॉपर तीच वस्तू कुठे भेटते ही माहिती. आता हा मसाल्याचा
तर भरपूर अशा प्रकारच्या राख्या आहेत आपण इथे बघतोय.
आणि माझं काय राऊंड आता होणार नाही ना, गाडी आल्यावरती माझं राऊंड होणार नाही. पाहिजे असतील किंवा तुला त्या बरण्या पाहिजे असतील.
तर म्हणजे बघतोय आता संध्याकाळचे 7:15 वाजायला आले. तर आशिष दादा पण इथे होता, कामावर होता, जॉबला होता, तिथून तो आला आपल्यासाठी.
आपण बोललो म्हणून आलोय तो एवढा.
तो अगोदर बोललेला मी तुमच्यासाठी सुट्टी काढेन, तर आपल्याला उशीर झाला थोडासा, मग आलो, मग तो थांबला आपल्यासाठी.
थांबा आता, कधीपासून वाट बघत आपण.
तर आता संध्याकाळी आम्ही भेटलो, तर साहित्य घेऊन झालं.
काय नाही रे, एवढं काय
हां, नाही पण कसं माहीत आहे, तू जेव्हा गावी येतो ना तेव्हा गावी आपल्याला तेवढा वेळ भेटत नाही, तेवढा वेळ आता इथे आपल्याला भेटला फिरायला, बोलायला पण.
वेळ नसतो, बरोबर बरोबर. कारण सुट्ट्याच नसतात, सुट्ट्या एवढ्या नसतात, त्याच्यामुळं म्हणजे थोडंसंच टाइम भेटतं भेटायला वगैरे, आणि कामं पण भरपूर असतात गावाला, ती पूर्ण करायची असतात सुट्ट्यांमध्ये.
हो, ठीक आहे.
तर आपण बघूया आता हे सर्व आपलं पॅकिंग झाले सर्वांचे, काचेच्या बॉटल वगैरे. तर मंडळी बघतोय आता आशिष दादाने पण आपले साहित्य घेतलेलं आहे. तर आपल्याला एवढी मदत करतोय, कारण आपण एकमेकांच्या घरी जात असतो नेहमी. तर त्यानंतर भरपूर दिवसांनी आपली भेट झाली. तर मंडळी इथे बघतोय या ठिकाणी आपल्याला बघतोय गणपतीचं डेकोरेशन. तर आता गणपतीचे दिवस जवळ येत आहेत, तर गणपतीच्या डेकोरेशनची सर्व तयारी म्हणजे काय काय फुलं असतात ते आता आपल्याला इथे दिसत आहेत. एक मिनिट. तर हे सर्व गणपतीच्या डेकोरेशनची तयारी वगैरे आपण साहित्य आहे सर्व. तर मंडळी बघूया आता ज्यूस आपण घेऊया कोणता तरी.
तुम्हाला कुठला पाहिजे तुम्ही
नाही उचलून घ्या.
बसा बसा.
घ्या घ्या. तर मंडळी आपण बघतोय आता. घेतो. काय कसं आहे?
एक नंबर
मस्त. तर बघतोय आपण सर्वांनी आता ज्यूस घेतलाय थोडा थोडा.
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त वाटलं ना?
कॉकटेल आहे ना, सगळं मिक्स आहे.
आणि मी पण बघतो. चला तर मग मंडळी, आपण एका दिवसाच्या प्रवासानंतरला आता पुन्हा गावी आलो. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.